परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन एकतीस जानेवारी. भक्तिभावाने नाम घ्यावे. सद्गुरू अनुग्रह देताना ध्यानाची व नामाची साधना साधकाला समजावून सांगतात. सद्गुरूंनी जर ध्यानाची प्रक्रिया मुख्य साधना म्हणून सांगितली असेल तर साधकानेही ध्यान साधनाच प्राधान्याने करावी. ध्यानाव्यतिरिक्त वेळेत नामसाधन केल्यास ती ध्यानाला पूरकच ठरते. सद्गुरूंनी जर नामसाधना मुख्य म्हणून सांगितली असेल तर ज्या पद्धतीने नाम घेण्यास त्यांनी शिकवले तसे ते प्रेमादरपूर्वक घ्यावे. नामसाधना माळेवर किंवा श्वासावर, मनात किंवा मोठ्या आवाजात अशा वेगवेगळ्या पद्धतींनी करता येते. ज्यावेळी आपण मनातल्या मनात शांतपणे नाम घेत असू तेव्हा नामाशी पूर्णपणे एकरूप होऊन नाम घ्यावे. मनाच्या सर्व शक्ती एकवटून नाम घ्यावे. मनाच्या वृत्ती सर्व काळी एक प्रकारच्या नसतात, त्या सतत बदलत असतात. त्यामुळे साधकाने त्याला जर मनात नाम घ्यावेसे वाटले तर तसे घ्यावे किंवा मोठ्या आवाजात नाम घ्यावेसे वाटले तर वैखरीने म्हणजे मुखाने नामोच्चार करावा. कधी भगवंतांना कळवळून हाक मारावीशी वाटली तर बंद खोलीत एकांतात खुशाल मोठ्याने आर्ततेने हाक मारावी. भगवंत भक्ताच्या निखळ भक्तीची वाट पाहत असतो. आपल्या भक्तीमुळे भगवंतांना आपल्याविषयी करुणा वाटेल अशी आर्तता साधकाच्या हाकेत असावी. नामाच्या उच्चारामुळे वाणीची, चित्ताची शुद्धी होण्यास मदत होते. रोज नियमितपणे ठराविक वेळी नामस्मरणाची बैठक करावी, मात्र त्यात यांत्रिकता येऊ देऊ नये. नाम घेताना अंतःकरणातील भाव महत्त्वाचा आहे. येता जाता, उठता बसता, कोणतेही काम करताना, अगदी वाहन चालवतानाही नाम घेता येते. नाम केव्हा घ्यावे यासाठी कोणतेही बंधन नाही, मात्र नाम घेण्याचा मनाचा निश्चय दृढ पाहिजे.
आपण जर माळेवर नाम घेत असू तर प्रत्येक मणी ओढताना नामावर आपले चित्त एकाग्र आहे ना हे पाहावे. एका जागी शांत स्थिर बसून नामाशी एकरूप होऊन किमान तास अर्धा तास तरी नाम जपावे. माळेवर नाम घेणे चांगलेच, मात्र त्या पलीकडे जाऊन श्वासावर नाम घेणे अधिक उत्तम. श्वासावर नाम घेताना सर्व वेळ सलग घेण्याऐवजी पाच दहा मिनिटे घ्यावे व थोडा वेळ श्वास नैसर्गिक पद्धतीने घेत शांत राहावे. पुन्हा पाच दहा मिनिटे श्वासावर नाम घ्यावे. अशा पद्धतीने नाम घेतल्यास सलग दीर्घकाळ श्वासावर नाम घेण्यामुळे निर्माण होणाऱ्या दम लागणे किंवा धाप लागणे या शक्यता टाळता येतात. नामस्मरणाचा अभ्यास करताना जे नाम जपायचे ते नाम, ज्याचे नाम आहे तो परमात्मा आणि नाम घेणारा मी जीव, या तिन्ही गोष्टी परमात्म स्वरूपच आहेत हा बोध ठेवण्याचा प्रयत्न असावा. प्रत्येक नाम जपताना थोडे थांबून परमात्म्याशी तदाकारता अनुभवावी आणि मगच पुढचे नाम घ्यावे. सद्गुरूंचा अनुग्रह लाभलेला असेल तर श्वासावर नाम घेताना ध्यान लागण्याची शक्यता असते. अशावेळी शांतपणे ध्यानाला बसावे. काही वेळ ध्यान झाल्यावर पुन्हा थोडा वेळ नाम घ्यावे. श्वासावर नाम घेणे ही अंतरंग साधना आहे. या साधनेचा परिणाम स्वरूप आपली चित्तशुद्धी होते, मनाची निर्मलता लाभते, मन प्रेममय आत्मस्वरूप होते, परमात्म्याशी एकरूप होते. म्हणून नामस्मरण करणे श्रेयस्कर आहे. साधकाने नामस्मरणाची साधना अत्यंत प्रेमाने, मनापासून आणि अखंड करावी, म्हणजे हृदयस्थ परमात्म्याची ओळख पटल्याशिवाय राहणार नाही. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.